असताना दुसरीकडे मराठा आरक्षणासंदर्भातली क्युरेटिव्ह याचिका जी आहे त्यावरील सुनावणी पूर्ण करण्यात आली आहे. हे याचिकेवरील निकाल 4 ते 5 दिवसात कधीही येण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आताची ही महत्वाची अपडेट आपण पाहतोय. मराठा आरक्षणासंदर्भातली क्युरेटिव्ह याचिका जी दाखल करण्यात आलेली होती त्या याचिकेवरील सुनावणी आता पूर्ण करण्यात आलेली आहे आणि या याचिकेवरील निकाल जो आहे तो 4 ते 5 दिवसात कधीही येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संदर्भातला निकाल नेमका काय येतो ते पाहणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात कोर्टानं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिल्याचं सुद्धा राज्य सरकारचं म्हणणं आहे. दरम्यान जरांगेंचा मोर्चा हा मुंबईच्या दिशेनं येत असताना मुंबई पोलिसांनी मोठा निर्णय घेतलाय. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर सायन पनवेल महामार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. अवजड वाहनांना मुंबईत सकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत निर्बंध असणार आहेत. तर आंदोलकांना मुंबई पुणे महामार्गावरील जुन्या घाटातून जाण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मात्र जुन्या घाटातून जाण्यास मराठा आंदोलकांनी विरोध दर्शवलाय. लाखोंचा मोर्चा नवी मुंबईमध्ये येणार असून त्यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. कायदा आणि सुव्यवस्थेसाठी 2,500 ते 3,000 पोलीस या ठिकाणी तैनात असणार आहे. आपण ही तीन महत्त्वाची दृश्य पाहतोय. सायन पनवेल महामार्ग अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. तर त्या पार्श्वभूमीवर मुंबई पुणे मार्ग जो आहे तो जुन्या घाटातून जाण्याच्या सूचना या आंदोलकांना करण्यात आलेल्या आहे. मात्र त्या आंदोलकांनी त्याला नकार दर्शवलाय. तरी सुद्धा या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आलेला आहे. नवी मुंबईत सुद्धा प्रशासन अलर्ट मोडवर आहे. पोलिसांचा तगडा तगडा बंदोबस्त आज नवी मुंबईत तैनात करण्यात आला.